नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीसला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. अचलपूर बाजार समिती जात लोकल, आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार, जास्तीत जास्त दर दहा हजार आणि सर्वसाधारण दर दहा हजार. मेहकर बाजार समिती जात लाल, आवक अठरा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर दहा हजार आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. कर्जत बाजार समिती जात लोकल, आवक सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. परांडा बाजार समिती जात लोकल, आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार नऊशे, जास्तीत जास्त दर आठ हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात लोकल, आवक एक क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे अकरा, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे अकरा आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे अकरा रुपये प्रति क्विंटल. राहुरी वांबोरी बाजार समिती जात लोकल, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे दोन, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे दोन आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे दोन रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात लाल, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सातशे एकावन्न, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळेल. मित्रांनो, आज दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीसला तुरीला मिळालेले कमीत कमी दर खालील बाजार समितीमध्ये आहे. मालेगाव बाजार समिती जात लाल, आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर आठ हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक बावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर नऊ हजार एकशे एक आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल. खामगाव बाजार समिती जात लाल, आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. लासूर स्टेशन बाजार समिती जात पांढरा, आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे नव्याण्णव, जास्तीत जास्त दर सात हजार अकरा आणि सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. मानोरा बाजार समिती जात लोकल, आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. नांदगाव बाजार समिती जात लाल, आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दर तीनशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे एक आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक होती सातशे पंचेचाळीस क्विंटल आणि आज दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक आहे एक हजार त्र्याण्णव क्विंटल, म्हणजे एकूण तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळते आणि ही आवक या महिन्यातली सर्वात जास्त आवक आहे हे पण आपल्याला इथे निदर्शनात येते.
मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार पाचशे रुपये आहे. म्हणजे एकूण सातशे रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला इथे वाढलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.